एवढे सगळे मावशीने मला तीनशे खेकडे दिलेत. हे बघा, थोडी मीडियम साईज आहे. ओ मावशी, हे काय आहे?
गाबुल.
गाबुले.
थांबा एक मिनिट, हे बघा
हे
दिंडा दिंड्याची.
दिंडा, दिंडाची भाजी,
दिंड्याची भाजी. आज मार्केटमध्ये आज मार्केटमध्ये आहे ना एकदम नवीन नवीन प्रकारच्या भाज्या बघायला मिळाल्या.
नवीन नवीन प्रकारच्या भाज्या होतात.
आणि त्या पण नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये दिलीप आहे सोबत.
हाय
आणि आज आहे रविवार, तर आज आम्ही चाललेलो आहे उमेश नगरच्या मार्केटला, जे डोंबिवली <laughs> डोंबिवली वेस्टमध्ये आहे.
झाला होता आम्ही कोल्हापूर मार्केटला.
तर ह्याच्या आधी पण मी एक व्हिडिओ बनवला आहे त्या मार्केटबद्दल. तर आज श्रावण महिन्यात ते मार्केट कशा पद्धतीने भरलं आहे ना ते आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. अजून आपल्याला मच्छीचे रेट वगैरे काय आहेत ना ते बघू, कारण श्रावण महिन्यात थोडे मच्छीचे रेट वगैरे थोडे उतरतात, भरपूर कमी लोकं खातात. आणि खाणारा त्यातला हा एक आहे, तो आज मच्छी आणायला चालला आहे. बघूया काय भाजी वगैरे भेटली तर, कारण तो आठवडी बाजार असतो त्यामुळे थोडं स्वस्त भेटतं आपल्याला.
मला
आणि गणपतीसाठी काय नवीन काय आलं आहे का ते बघूया. चला व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर
मला जायचं होतं भाऊ धक्क्या किंवा कुलाब्याला, पण मला घेऊन नाही गेला, हा झोपून झाला, मला टांग दिला साऱ्या. आता मला घेऊन चाललाय उमेश नगर मार्केटमध्ये.
नाही नाही लेट उठलेलं त्यामुळे नाही जायला भेटलं. सो नेक्स्ट टाईम जाऊ, गणपती झाल्यानंतर जाऊ. हा एकटा खाणार, मी बघत बसणार, हे बरोबर नाही दिसत, त्यामुळे नेक्स्ट टाईम जाऊ. गणपती गणपतीकडून आल्यानंतर जाऊ.
दोस्त दोस्त दुश्मन बनताय.
जायचं आहे तिकडे. मला भाऊच्या धक्क्याचे व्हिडिओ बनवायचे तिकडे जाऊन, तिकडे मच्छी वगैरे कशी भेटते ते बघायचे. आणि चला जाऊया उमेश नगरच्या मार्केटला. इथून चालत नेणार की रिक्षा नेणार काय माहिती नाही, चालत जाऊया, तरी अर्धा तास लागेल पोचायला.
चला पण तुम्ही चालत जाऊया. हा चला की दहा मिनिटामध्ये पोहोचाल. चला
ए येतोस काय रे तू? होय नाही जा बोलतो.
नाही येतो का सांगा ती
हे इथे आहेत दोन टाकी, इकडे राईटला गेलो ना स्टेशनला जातो रोड, आणि हा इथून चालू झाला, हा उमेश नगरचा मार्केटमध्ये जातो उमेश नगरला. हे बघा, आणि मस्त आता गणपती येत आहेत तर थोडी मस्त तयारी चालू आहे, अशी लाइटिंग वगैरे केलेली आहे. मच्छी मार्केटमध्ये आलो आहे, आज जरा गर्दी कमी आहे त्या म्हणण्याप्रमाणे. हे बघा, आता जाम गर्दी असते. आता लगभग अकरा वाजलेत. हे बघा, हे पूर्ण मच्छी मार्केट आहे. पुढे या साईडला पुढे खेकडे वगैरे भेटतात आपल्याला. हे बघा,
बारीक काढू नका हो, आंगडे तुम्हाला भेटलं पाहिजे हो.
कितीला बोलतात त्या?
हे सातशे.
सातशे रुपये. हे बघा, त्या टोपल्यातून काढतात, मोठे मोठे खेकडे आहेत. बघूया. हे बघा, हे कितीचे? तीनशे रुपयाचे आहेत. हाय, साईज मोठी आहे जरा.
अजून टाका झाडाला आंगडा रुपये
छोटा एक टाका, एक टाका.
एक टाका ना
खेकडी आहे तिकडून बऱ्यापैकी.
आंगडा तुपाय पाहिजे पाहिजे कसं टाकावं.
बिना अंगण्यात आहे तो.
बाहेर गेला, बाहेर गेला, बाहेर गेला, बाहेर गेला. हा, आंगडे तोडून घे. एवढे सगळे मावशीने मला तीनशे खेकडे दिलेत. हे बघा, थोडी मीडियम साईज आहे. ते आंगडे तोडून घ्यायचे. आणि खाडीची खेकडी आहे ना, चावते जबरदस्त, लगेच चावते. हे सगळीकडे मार्केट आहे आणि पुढे पण आहेत खेकडेवाले. इकडून पण सगळी मच्छी वगैरे आहे आणि इकडे पुढे खेकडे पण भेटतात. हे बघा, हे बघा कोळंबी पण आहे. मावशी कोळंबी कशी आहे?
पाचशेला
पाचशेला वाटा आहे ना?
करू
म्हणजे ते आणि ते
हे तीनशेला दोन, ही सगळी दे जा.
तीनशेला सगळे, चारशेला सगळे. हे बघा छोटी छोटी कोळंबी पण आले. पन्नास पन्नास रुपये वाटा आहे. आणि इकडे कोळंबी खेकडे वगैरे या साईडला भेटतात. दोनशेला,
नाही महाग आहे रे ही.
पण थोडा भाव उतरलाय, याच्या आधी लय महाग भेटत होता. इकडे खेकडे वगैरे भेटतात इकडे.
ही कशी आहे?
हे पाचशेला. बोई मासा बघा किती खवळ आहे त्याच्या. बोयटा बोयटा साईज बघा किती मोठी आहे. मावशी खेकडे कितीला आहे ते? हा मावशी हे खेकडे कसे? दीडशे रुपयाला. छोटी साईज आहे. हे बघा एकदम पिल्ल आहे. या मावशींकडे इथे खेकडे असतात, कधी आलात नाही इथे या साईडला कॉर्नरला. हे बघा या साईडला खेकडे वगैरे भेटतात. आणि इकडून पुढे मार्केट चालू होतो. हा एंड आहे, आम्ही एंडला उभे आहेत.
घेतला कोलंबी घेतली, खेकडे घेतली. आज काय कंचर आहेत मस्त. चला
म्हणजे नाही नाही मी खात नाही म्हणून मला दाखवतोस की काय, जबरदस्तीने इकडे घेऊन आलाय मच्छी मच्छी मार्केटला.
मी कसं चमचमी बनवतो ते बघा आता. चला
चल तुला आता हे भाज्या दाखवतो आता तुला. ए इकडे इकडे तुला भाज्या दाखवतो भाज्या. इकडे सर्व गावठी भाज्या आल्या आहेत. गावठी भेंडा आहे ना तो,
हा, घरची भेंडी आहे, आमची बिनधास्त या तुम्ही.
कोवळी आहे. कशी विकताय?
वीसला पाव.
वीस रुपये पाव. <laughs> मोठे मोठे आहेत भेंडी.
या काय चाललंय तुमचं? भेंडी कशी? वीसला पाव, तीसला अर्धा.
अच्छा, हे तुम्ही स्वतः पिकवलेलं आहे ना हे? हे बघा, हे लाईनीत सगळे आज बसलेले दिसले मला, सगळे लाईनीत पुढपर्यंत आहेत. हे बघा इथे उपवास सोडायला, उपवास सोडण्यासाठी पानं पण आहेत.
पानं पाहिजे का?
कशी विकताय?
दहा रुपये.
दहा रुपयाला.
हा, बेलाचा वाटा घ्या.
हा कसला आहे? बेल
बेल आहे, बेल बघा.
सोमवारसाठी.
दहा रुपये वाटा.
आता श्रावण महिना चालू आहे ना, हे जास्त सगळे आता उपवास वगैरे सोडण्यासाठी पानं वगैरे लागतात, पानावरती उपवास सोडायला. आता हे आलू वगैरे आहे इकडे, गावठी काकड्या आहेत, असे लाईनीत पूर्ण आहेत ना, जे स्वतः पिकवतात ना. काय बोलताय?
व्हिडिओ बनवता ना, भाजी पण घ्या.
हो भाजी पण. <laughs> काय का हे कारले ते
हे कारलं घे,
छोटे छोटे कारली आहेत.
हे चांगलं आहे घे,
हे गावठी काकडे आहेत ना ताई?
हा,
हे बघा कशा विकताय त्या?
या वीसला पाव, तीसला अर्धा आहे.
वीस तीसला अर्धा किलो. हे बघा सगळे इकडे बसलेले आहेत.
हे अर्धा घे. मोबाईल नवीनच आहे.
हे काय आहे मावशी? हो मावशी, हे काय आहे?
हे पन्नासला चार ना.
गाबुले.
थांबा एक मिनिट, हे बघा
हे काय असतं ताई?
हिरवी हिरवी
ओ ताई काय असते भाजी?
ती भाजी असते.
ही कशी बनवायची.
पन्नासची चार आहे.
पन्नासचे चार.
नको,
मी फर्स्ट टाइम बघितल्या ही भाजी.
ती उकडायची, नंतर आपला कांदा, टमॅटो, मिरची, आपला मसाला बनवायची आणि थोडस वाटण खोबरं टाकायचं, मस्त लागतं.
हा अच्छा, पण ही भाजी मला पहिल्यांदाच बघायला भेटली इकडे
पहिल्यांदाच बघतो मी पण.
ही पावसाळ्यातच असते,
हा
पावसाळ्यामध्ये.
खायला छान लागते.
हे बघा, ही सगळी गावठी भाजी जी कधी पाहायला नाही भेटत अशा भाज्या आज पाहायला भेटतात इकडे.
ही पण वेगळी भाजी आहे ही बघ.
हे बघा इकडे काटलं पण आहेत, छोटे छोटे आहेत काटलं. आणि हे आपली घरगुती फर्स्ट टाइम.
हे मी पहिलीच भाजी बघतो ही बघा, फर्स्ट टाइम.
हे तुमच्या गावाला पण असतात रानामध्ये.
हा पण ते माहिती नाही आम्हाला खायचं ते.
भाजी खायला चांगली असते.
<laughs> चला हे मार्केटला येऊन काहीतरी मा- माहिती मिळाली आम्हाला.
हा
<laughs> भरपूर आणली त्या मावशी आजीनी.
ही भाजी कुठली?
हे बघा इथे टाकळा आहे. टाकळा कसं विकताय? दहा रुपयाला.
ही कशी भाजी, कुठली भाजी आहे?
कोवळा आहे.
दिंडा, दिंड्याची
दिंडा, दिंडाची भाजी.
दिंड्याची भाजी. आज मार्केटमध्ये आज मार्केटमध्ये आहे ना एकदम
फोटो काढून घे.
नवीन नवीन प्रकारच्या भाज्या असतात.
नवीन नवीन प्रकारच्या भाज्या बघायला मिळाल्या आणि त्या पण मोठी भाज्या. मावशी कुठून आलात तुम्ही?
आसनगाव.
आसनगाव. तुम्ही?
असं मी तुम्हाला
टिटवाळा. हे आसनगाव. बघा किती लांबून लांबून आलेत भाज्या विकायला. आणि स्वतः शेती
गावठी भाजी सगळी.
हा अच्छा,
स्वतः पिकवता ना हे सगळं स्वतः? आणि हे टाकळा वगैरे आणि
आता ही जंगलातून आणली.
ही काटला जंगलात आणलेलं आहे.
हा काटलं जंगलात भेटतात हे आलू वगैरे स्वतः.
वीसला वाटा.
काय बोलताय?
ऐंशी वर्षा झाली इथं बसते, कल्याणच्या माल आणते.
हा तुमचं वय किती आता?
ते मला माहिती.
<laughs> बघा एवढं वय झालंय तरी एवढे सगळे भाज्या वगैरे इकडे विकायला येतात त्या मावशी.
टाकला नको रे.
आ, <laughs>
तू काय घेतो?
देव पण लय केल्यात. पंधरा वर्ष देवाला गेली, हे धंदा करून घर बांधलं, नात्यांची लग्न केली.
अच्छा अच्छा हा हा अच्छा अच्छा. बघा किती मेहनत केली मावशीने.
मेहनत का फल मीठा होता है.
मग मेहनत करत असतात.
काय काटला घेतोस?
हे कसली भाजी आहे?
यो केवला.
केवला. अच्छा हे बघा
आता उद्याच्याला खातात उपासाला.
श्रावण सोमवारला वगैरे उपवास सोडण्यासाठी लागतात ना भाजी.
सोमवारलाच नेतात तो.
हे बघा भारी आहे, पण मी नाही खाल्ले ही भाजी. केवल्याची भाजी आहे, केवला. आणि ही कोणती आहे?
त्या कुरासनी हा, कालाची पिवला फुल येतो बघ, आपण देवाला माल करतो.
कुरासनी. हा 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 तिळाची तिळाची याला तिळाची फुलं
हा हा हा
हा तिलाची
येतात ते.
तिलाची काळ्या तिलाची,
मी नाही खाल्ली याची भाजी, पण काय नवीन नवीन भाज्या बघायला मिळाल्या आज मार्केटला येऊन.
करतो बघ देवाला,
हे काळ्या तिलाची भाजी.
देवाला देवाला नाही का आपण
आता कोण ती जसं बंद करीत नाही ती पहिले ती भरपूर करायची.
हा हो, पिवळं फुल असतं, पिवळं फुल.
हा टूल
पिवलं फुल.
अच्छा, बघा आजी वगैरे आज आलेले आहेत इकडे मार्केटला.
पहिले करायचं आता नाही कोण करीत.
हे मार्केट पूर्ण आज
अंब अंबरनाथ, टिटवाळा, आसनगाव इकडनं सगळ्या गावठ्या भाज्या घेऊन विकायला आजी आले आहेत.
अम आणि हे घरी हा स्वतः पिकवतात ते आज विकायला इकडे डायरेक्ट मार्केटमध्ये आल्यात. हे बघा, हे बघा इथे हळदीची पानं आहेत. हळदीची पानं आहेत ना मावशी? पातोळे वगैरे बनवायला तर कामाला येतात.
कुठं विचार
हा कुठून आणले? हा
तुम्ही कुठला आलात?
मावशी कुठून आलात तुम्ही?
आम्ही नदीच्या पलीकडच्या
अच्छा ह्या साईडला इकडे मोठे गाव सुरई.
सुराई.
हा हे बघा सगळी शेतात पिकवलेली भाजी आज सगळी खायला भेटते, बघायला भेटते आपल्याला इकडे मेन.
सुरे कुठं आला?
आणि मी पण घेतले हे बघा टाकळा वगैरे घेतला. मला टाकळ्याची भाजी मेन खायची होती, खूप इच्छा झाली होती आणि मला भेटला टाकळा. आम्ही त्या दिवशी शोधायला गेलो होतो पण भेटला नाही. हे बघा इकडे नारळ वगैरे आहेत. नारळ अठरा रुपये, पंधरा रुपये, तेवीस रुपये नारळ आहे. इकडे वीस रुपयाला आहे. मोठे मोठे नारळ आहेत. हे बघा ही सगळी भाजी आहे ना
हे रोजचे आहे रे.
डेलीची भाजी. इकडे आहे डेली बसलेले नसतात, पण आज काहीतरी बघायला मिळालं. हे
हा तुझ्या फुलं कसा जोर आहे बघ कसा.
जास्वंदीचं फुल सजवलंय, काय कळलं नाही मला हे. ते काकडी बघा किती मोठे आहे. तवस, गावचं तवस.
तवसा काकडे नाही तवसा.
कितीला विकताय तवस?
एकशे वीस, शंभर.
एकशे वीसला आहे. जून झालेलं आहे वाटतं. हे बघा सगळे उद्या श्रावण सोमवार आहे, त्यासाठी हे सगळ्या भाज्या वगैरे आलेल्या आहेत. हे बघा ते दुधी आहे. टोमॅटोचा आज भाव तीस रुपये किलो आहे.
हा बरोबर नाही घालला
ते लाल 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 लाल. हा तो एक काथ्या कितीला आहे?
वीस काय तीन स्टेशन काय जर काय तुम्ही पैसे आता मग यांना स्टेशन पासून इकडे आले ते.
वीस रुपये तीन आहे. कितीला? किती? हा यांच्याकडून घेतलं होतं आपण.
हा
गणपतीच्या डेकोरेशनसाठी आता सगळं सामान वगैरे आलेलं आहे. बघा मस्त माळी आहेत गोंड्याच्या. इकडे भाजी मार्केट आहे सगळा. पुढे अजून बाजार भरतो. एवढ्या गर्दी. आता मच्छी मार्केटला गर्दी नाही भेटणार. इकडे भाज्या वगैरे खरेदी करण्यासाठी भरपूर गर्दी असते. इकडे बघा लसूण वगैरे आहे. काय येतोय? बटाटे कसे आहे?
काय रे कसं चाळीस रुपये किलो आहे.
कसे आहे?
चाळीस रुपये पैसे दे.
चाळीस रुपये किलो बटाटे. कांदे कसे आहेत? पन्नास रुपये किलो. भाज्याच भाज्या. मोठं मार्केट भरतो हा भाजीचा मार्केट. रविवारचा बाजार असतो उमेश नगरचा. आणि रविवारचा मार्केट असला की कसं गर्दी होते, सगळ्यांना सुट्ट्या असतात, त्यामुळे सगळेजण मार्केटला येतात. बाजार थोडा स्वस्त पडतो. इकडे कांदा बटाटा, लिंब मोठे मोठे आले. लिंब कसे आहेत?
वीसला तीन चार लावली.
बापरे, काय कुठचं लिंबू आहे? हा बाबा, किती रस असेल त्या लिंबामध्ये, किती मोठे आहेत. अं, कसं आहे वाटा मावशी? वाटा कसा आहे? दहा रुपयाला.
दहा रुपये घे.
भाजी घेऊन झाली आमची. हा पूर्ण बाजार भरतो रविवारचा. आणि निघालो आम्ही, एवढी भाजी घेतलेली आहे. इथे लसूण आहे, हे बघा, सगळं भेटतं ह्या मार्केटमध्ये आल्यावरती. आणि आता भाजी मार्केटला एवढी गर्दी बघायला भेटते आपल्याला. लिंबू बघा, किती मोठे मोठे लिंबू आहेत, बापरे. वीस रुपयाला किती आहे? चार लिंबू आहेत हे बघा. आणि त्यापेक्षा साईज ही मोठी आहे, वीसचे तीन आहेत. इकडं भोपळा आला इकडे आज. आणि मिरच्याच्या वाट्याचे दहा दहा रुपयाला लागलेले आहेत.
या ना घ्यायला, या घ्यायला.
हा, या मावशी आहे तिथे आज. आज ज्या
भोपळा घ्यायला या ना भोपळा.
तुम्ही दर दिवशी बसता इथे?
नाही, हप्त्यातून तीन दिवस,
हप्त्यातून तीन दिवस. हा रविवारचा मार्केट असतो, रविवारचा मार्केट असतो, तीन दिवस असतो ना मार्केट.
रविवार, बुधवार, शुक्रवार.
भाजी मार्केट हा भरतो. हे बघा, या मावशी इथे असतात. या साईडला पूर्ण अशा गावठी भाज्या इकडे आज ह्या टायमिंगला बघायला भेटल्या आम्हाला. हे बघा, हे बघा, सगळे शॉपिंग करून निघालोय आम्ही.
शॉपिंग नाही बाबा, खायचं सामान आहे ते.
खायचं सामान, आज मच्छी खाणार आहे. हॅ काय हॅ?
आता मस्त मस्त टेस्टी फ्राय करतो मग किती मस्त.
अरे ठीक आहे, ठीक आहे ना, आम्ही पण खाऊ ना गणपतीनंतर. चला, आम्ही भाजी वगैरे घेऊन निघालोय. मी भाजी घेतले, आठवडेभरासाठी जेवढी लागते तेवढी भाजी एकदा इथून घेऊन जायची. मस्त स्वस्त भेटते थोडी. आणि मार्केटला भरपूर जण येतात ह्या साईडला. उमेश नगरचं हे खूप मोठं मार्केट भरतो या साईडला. सो चला, आम्ही आता निघालो. पावसाने मेहरबानी केली आमच्यावरती आज.
आहे.
हा, एकच छत्री आणलेली होती, पण नशीब पाऊस वगैरे आला नाही. सो चला, आम्ही चाललो होतो घरी. हा व्हिडिओ मार्केटचा भरपूर दिवसानंतर आलो होतो मार्केटला, तेव्हा बोललो जरा एक श्रावण महिन्यातला जरा मार्केट दाखवूया कसं भरतं. त्यात आम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आज ज्या भाज्या बघायला नाही भेटल्या त्या बघायला भेटल्या, नवीन भाज्या ज्या आम्ही कधी खाल्लेल्या नाही त्या बघायला भेटल्या.
फक्त हा एवढा नवीन नवीन भाजी भेटत, दोन भाज्या भेटत नाही बघायला आणि बघत नाही पण नव्हतं आम्ही.
हां, त्या बघायला भेटल्या आणि त्यांची नावं पण कळली. <laughs>
आणि कशी बनवायची ते बाईने आम्हाला पण सांगितली कशी ती, फक्त आम्हाला ती घ्यायची नव्हती, पण आम्ही नाही आम्हाला घेऊन तो.
हां, पण ते बनवायची आपल्याला माहिती पाहिजे आणि कधी खाल्लेली नाही, पण बघायला भेटली.
हां, पण तिने आम्हाला सगळी कशी बनवायची कशी नाही करायची, काय काय करायचं काय नाही ते सगळं सांगितलं आम्हाला.
हां, आणि खेकडा मार्केटला इथे आहे ना, खेकड्याचं जे आहे ना, जे दर संडेला जेव्हा पण याल ना तुम्ही तिथे खेकडे असतातच असतात.
हम्म.
आणि जसं भाव असतो त्याप्रमाणे खेकडे भेटतात तिथे, तसा काही विषय नाही.
पण ते एक मावशी आहे, ते स्वतः विचार तुम्हाला किती क- म्हणजे किती पाहिजे पाहिजे तीनशे, दोनशे, पाचशे.
हां, याला दिले तीनशेमध्ये काढून दिले.
मी विचार तुम्हाला.
ते कितीला विकत होते? सहाशेला ना?
मी एक बोलली सातशे, सहाशे, पाचशे, पण तुम्हाला कशी पाहिजे विचारते, तुम्हाला कशी पाहिजे, किती पर्यंत पाहिजे तर ते काढून देते मग.
हां हां, आणि तीनशेला पाहिजे बोललं तर त्यांनी तीनशेला पण चांगल्या काढल्या.
हा, चांगले काढले.
किती आहेत? सात एक आहेत ना?
आठ आहेत.
आठ आहेत. मीडियम मीडियम साईजच्या आहेत त्या पण खेकड्या. मस्त. चला आम्ही आता निघालो आहे. उमेश नगरचा मार्केट हा आम्हाला जरा जवळ पडतो, चालत येतो आम्ही. तरी जास्त नाही, पंधरा मिनटं लागतात ना? हां, आम्ही चालतो, पंधरा मिनटं लागतात. जरा बरं पडतो इकडे. आठवड्याचं सगळं सामान काही घ्यायला भेटतं. तर चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका.
हा.
तर चला बाय बाय, टाटा. निघालो आम्ही आता.